नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विशेष जिल्हा नाशिक भाग क्रमांक चार यामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शौर्य करिअर अकॅडमीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे मी म्हटलंय तुम्हाला की उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमांपैकी हा एक उपक्रम आहे ज्यामध्ये आपण अडीचशे प्रश्न नाशिक जिल्ह्यावरती कव्हर करत आहोत. आणि राहिलेला शेवटचा एक तुम्हाला भाग पाचवा जो काय आहे तो लवकरच मी घेऊन येणार आहे आणि त्यासाठी हे लेक्चर्स हे भाग तुम्ही व्यवस्थित बघा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर प्रथमतःच हा भाग पाहत असाल तर कृपया अगोदरचे जे काय तीन भाग आहेत ते आवर्जून बघा, त्याच नंतर या भागावरती या, तेव्हा हा भाग तुम्हाला जरा चांगल्या प्रकारे कळेल. कारण एक इंट्रोडक्टिव्ह बेसवरती सुरुवातीचे लेक्चर्स आहेत किंवा ते प्रश्न आहेत, म्हणून तुम्ही ते तेवढे कव्हर करा. चला, वेळ न घालवता आपण आपला जो काय आजचा पहिला प्रश्न असणार आहे या पहिल्या प्रश्नाकडे जाणार आहोत. आणि तत्पूर्वी मी असिस्टंट प्रोफेसर रमेश घोरपडे तुमच्यासमोर या प्रश्नाचं एक विश्लेषण देणार आहे. विश्लेषण फार नसेल कारण आपल्याला पंधरा मिनिटाच्या आतच हे जे लेक्चर आहे हे लेक्चर पूर्ण करायचं आहे. बघा, एकशे एकावन्न नंबर पासून आपण सुरुवात करतोय. लक्ष द्या, या ठिकाणी काय म्हणायलंय, बागलान तालुका आहे. कोणता तालुका आहे? बागलान तालुका आहे. आणि या तालुक्याची लोकसंख्या किती आहे तर ती लोकसंख्या तीन लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे पस्तीस एवढी बघायला मिळते. त्यानंतर मालेगाव हा तालुका आहे मित्रांनो, या तालुक्याची लोकसंख्या नऊ लाख पंचावन्न हजार पाचशे चौऱ्याण्णव मिळते. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही आकडेवारी आहे. ओके, ही आकडेवारी जनरली फक्त पहा, व्यवस्थित लक्ष द्या. ओके, त्यानंतर परत नांदगाव तालुक्याची लोकसंख्या किती आहे तर दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस बघायला मिळेल. त्यानंतर चांदवड आहे आणि चांदवड तालुक्याची लोकसंख्या दोन लाख पस्तीस हजार आठशे एकोणपन्नास, तर दिंडोरी तालुक्याची लोकसंख्या ही तीन लाख पंधरा हजार सातशे नऊ आहे आणि पेठ तालुक्याची लोकसंख्या एक लाख एकोणावीस हजार आठशे अडतीस आहे. इगतपुरी तालुक्याची लोकसंख्या ही दोन लाख त्रेपन्न हजार पाचशे तेरा बघायला मिळते, तर सिन्नर तालुक्याची लोकसंख्या तीन लाख शेहेचाळीस हजार तीनशे नव्वद एवढी बघायला मिळेल. तर शेवटी निफाड या तालुक्याची लोकसंख्या चार लाख त्र्याण्णव हजार दोनशे एक्कावन्न बघायला मिळेल. आणि शेवटचा एक प्रश्न, येवला लोकसंख्या या तालुक्याची किती बघायला मिळेल तर दोन लाख एकाहत्तर हजार एकशे शेहेचाळीस एवढी लोकसंख्या आहे. आपण जाऊयात पुढे, नंतरचा प्रश्न बघा, त्र्यंबकेश्वर हा एम पी या ठिकाणी प्रश्न आहे. त्र्यंबकेश्वर या तालुक्याची लोकसंख्या ही एक लाख अडुसष्ट हजार चारशे तेवीस आहे. हे पण लक्षात राहू द्या. तुम्हाला तालुक्याची लोकसंख्या म्हटलं की कोणता तालुका महत्त्वाचा आहे ते एकदा मी क्लिअर करून देतो, लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्हाला सुरगाणा हा पण तालुका महत्त्वाचा आहे, क्लिअर करून घ्या. ज्याची लोकसंख्या किती बघायला मिळते, एक लाख पंच्याहत्तर हजार आठशे सोळा, हे पण I am P आहे. आणि पुढे कळवण तालुका पण I am P आहे, ज्याची दोन लाख आठ हजार तीनशे बासष्ट बघायला मिळेल. ओके, त्यानंतर पुढे जाऊयात आपण. क्लिअर, इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलेलं आहे. ओके, आणि तुम्हाला असं देखील विचारलं जाईल मित्रांनो, काय विचारलं जाईल की या ठिकाणी विचारतील की सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या शहराची तालुक्याची आहे, तर पेठ हा तालुका आहे, ज्या तालुक्याची लोकसंख्या सर्वात कमी एक लाख एकोणावीस हजार आठशे अडतीस एवढी आहे. म्हणून हा पण I am P या ठिकाणी क्वेश्चन होतो. पुढे जाऊयात आपण. नंतरचा प्रश्न बघा, नाशिक तालुक्याची लोकसंख्या ही सतरा लाख पंचावन्न हजार चारशे एक्क्याण्णव आहे आणि सर्वाधिक लोकसंख्येचा जो काय तालुका आहे तो हाच आहे. कळालं तुम्हाला? हे तीनच प्रश्न महत्वाचे आहेत. सर्वाधिक लोकसंख्येचा तालुका, सर्वात कमी लोकसंख्येचा तालुका आणि त्र्यंबकेश्वर या तालुक्याची लोकसंख्या काय आहे. बस, कळालं सर्वांना? चला नंतरचा प्रश्न, सर्वाधिक क्षेत्रफळाचा तालुका कोणता ठरतो? तर तो मालेगाव हा तालुका ठरतो. मालेगावला मिळालेलं जे काही क्षेत्रफळ आहे ते सर्वात जास्त क्षेत्रफळ आहे मालेगावचं. ओके, आलं लक्षात? आता पुढे सर्वात कमी क्षेत्रफळ कुणाचं आहे, कोणत्या तालुक्याचं आहे, तर हे पेठ तालुक्याचं क्षेत्रफळ हे कमी आहे, एवढंच आहे. आणि मालेगावचं सर्वाधिक आहे किंवा तालुक्यामध्ये सर्वात जास्त जी काय जमीन आहे ही मालेगावच्या वाटेला आलेली आहे. आणि बघा, जिल्ह्यात सर्वाधिक पर्जन्य कोणत्या वाऱ्यापासून होतं, तर नाशिक जिल्ह्यामध्ये जो पाऊस आहे हा पाऊस पडतो नैऋत्य मोसमी वाऱ्यांपासून, कारण हे नैऋत्य मोसमी वारे हे जे आहेत हे अरबी समुद्राकडून येतात मित्रांनो, नैऋत्य या दिशेकडून येतात. आणि लक्षात ठेवा, नाशिक हे जे शहर आहे याच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो. इथं जर तुम्ही पाहिलं अरबी समुद्र आणि इकडे जर नाशिक शहराचा जर विस्तार पाहिला तर तब्बल या अरबी समुद्रापासून ऐंशी किलोमीटर असल्या ऐंशी किलोमीटरवर नाशिक शहर येतं आणि इथून हे प्रामुख्याने जे वारे आहेत हे कुठे जातात, नाशिककडे जातात आणि हे नैऋत्य मोसमी वारे असतात. पुढे जाऊयात, जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकाच्या लागवडीखालील आहे, तर ते खाद्यान्न पिके. खाद्यान्न म्हणजे जे म्हणजे खाण्यासाठी योग्य असे पिके आहेत त्या पिकांची लागवड जास्त होते. जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या तृणधान्य पिकाच्या खाली येते किंवा पिकाच्या लागवडीखाली येते? तर बाजरीचं उत्पादन इथे सर्वाधिक होतं. तृणधान्याचा विचार केला तर चांगला प्रश्न येतो, तृणधान्याचा विचार केला तर. त्यानंतर फळबाग क्षेत्रांपैकी सर्वाधिक क्षेत्र कोणत्या फळबागाखाली येतं? तर द्राक्ष. शंभर टक्के महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं जवळपास सर्वांना उत्तर माहिती असतं. जिल्ह्यातील सर्वाधिक जंगलव्याप्त क्षेत्र कोणतं आहे? तर सुरगाणा. जबरदस्त प्रश्न आहे, प्रश्नाची क्वालिटी खतरनाक आहे एकदम. पुढे जाऊयात. सर्वात कमी जंगल व्याप्त असणारा जो काय तालुका आहे हा नाशिक आहे, कारण नाशिक हा शहराचा मुख्य भाग आहे आणि शहराचा मुख्य भाग असल्यामुळे इथे काय तुम्हाला जंगल वगैरे दिसणार नाही जास्त. ओके, सुरगाणाला जेवढं जंगल आहे तेवढं जंगल इकडे नाही. आणि पुढे बघा, नाशिक जिल्ह्यात किती कृषी उत्पादन बाजार समित्या तुम्हाला कार्यरत दिसतात? ओके, कृषी उत्पादन बाजार समित्या म्हणायला तर कृषी उत्पादन बाजार समित्या नाशिक जिल्ह्यामध्ये पंधरा आहेत. महानगरपालिका किती आहेत एकदा कमेंट करून सांगा, मलाही कळेल की तुम्ही मागचे लेक्चर व्यवस्थित पाहिलेले आहेत किंवा ते लेक्चर तुम्हाला कळालेले आहेत, असं मी या ठिकाणी समजून घेईल. आणि कृपया आता लाईक करायला कुणी विसरायचं नाही बरं का, तर लाईक करायचं, कमेंट करायचं, जे सांगेल ते, जेणेकरून तुम्हालाही फायदा होईल, त्याची मल्टिपल रिव्हिजन तुम्हाला झाली पाहिजे. आणि हे लेक्चर्स वारंवार बघा. पुढे जाऊयात. बघा, गंगापूर प्रकल्प जो आहे हा गंगापूर प्रकल्प कोणत्या तालुक्यात बघायला मिळतो? तर हा नाशिक तालुक्यामध्ये आहे. त्यानंतर बघा, करंजवन जल प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये? तर दिंडोरी तालुका. आणि वाघाड जल प्रकल्प कोणत्या तालुक्यात? तर दिंडोरी तालुक्यातच आहे. नंतर चनकापूर जल प्रकल्प हा कळवण तालुक्यामध्ये बघायला मिळतो. आणि कुंदन बघा, हे पुणंद सॉरी हा पुणंद तालु जल प्रकल्प कोणत्या तालुक्यात? तर कळवण तालुक्यामध्ये. आणि टिंबटिंब प्रकल्प दिंडोरी तालुक्यात आहे. तर तिसगाव हा प्रकल्प, and that is most important part of your examination, please note down <coughs> this question. पुढे दरसावाडी बघा, दरसवाडी प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर चांदवड तालुक्यात आहे. नांदगाव तालुक्यातील मोठा जलविद्युत किंवा जलप्रकल्प कोणता आहे? तर गिरणा आहे. डेफिनेटली महत्त्वाचा प्रश्न आहे. जिल्ह्यातील सर्वात मोठे औद्योगिक क्षेत्र कोणतं आहे? तर सातपूर आहे. शंभर टक्के महत्त्वाचं आहे. ओके, असं आहे. म्हणून हे जे प्रश्न हे चांगले करा. आणि चला स्क्रीनशॉट घ्या, पुढे जाऊयात आपण. बघा नंतरचा प्रश्न काय म्हटलंय, जिल्ह्यातील सर्वात लहान औद्योगिक क्षेत्र कोणतं आहे? तर ते पेठ आहे. पुढे जाऊयात आपण. जिल्ह्यातील सर्वात मोठे प्रस्तावित औद्योगिक क्षेत्र कोणतं आहे? तर सिन्नर वाढीव क्षेत्र या नावाने तुम्हाला बघायला मिळेल. जिल्ह्यातील सर्वात मोठे सहकारी उद्योग क्षेत्र कुठे आहे? तर सिन्नरलाच आहे. लक्षात राहू द्या. सिन्नरला काय काय आहे? तर वाढीव औद्योगिक क्षेत्र सिन्नरला आणि त्याचबरोबर सहकारी औद्योगिक क्षेत्र देखील सिन्नरलाच आहे, म्हणून हे लक्षात राहू द्या. त्यानंतर वायनरी क्लस्टर महत्वाचा प्रश्न आहे. बघा, वायनरी, वाईन म्हणाले बरं का, ते लक्षात राहू द्या. वाईन प्रोडक्शनच्या रिलेटेड आहे ते. वायनरी क्लस क्लस्टर कोणत्या ठिकाणी विकसित होत आहे? तर ते विंचूर या ठिकाणी विकसित होत आहे. चांगला प्रश्न आहे, लक्षात राहू द्या. वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखाना कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर देवळा या तालुक्यामध्ये बघायला मिळतो. त्यानंतर दोरका द्वारकाधीश साखर कारखाना कोणत्या तालुक्यात आहे? तर बागलान या तालुक्यामध्ये हा कारखाना बघायला मिळतो. गिरणा सहकारी साखर कारखाना कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मालेगाव या तालुक्यामध्ये मित्रांनो बघायला मिळतो. त्यानंतर रावळगाव साखर कारखाना कोणत्या तालुक्यात आहे? तर तो आहे मालेगाव तालुक्यामध्ये. साखर कारखान्यावरती एक तरी प्रश्न तुम्हाला इथे विचारला जाईल. त्यानंतर कादवा साखर कारखाना कोणत्या तालुक्यात आहे? तर दिंडोरी तालुक्यामध्ये आहे. आणि त्यानंतर लक्षात ठेवा, भारतामध्ये शंभर महत्त्वाचे जंक्शन आहेत आणि या शंभर महत्त्वाच्या जंक्शनपैकी एक महत्त्वाचं जंक्शन तुम्हाला मनमाड या ठिकाणी बघायला मिळतं. मनमाड हे खूप महत्त्वाचं जंक्शन आहे मित्रांनो, म्हणून लक्षात राहू द्या. प्रसिद्ध असं जंक्शन या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. याचा स्क्रीनशॉट घ्या आणि यावरून तुम्हाला लक्षात येईल की नाशिकमध्ये कारखान्यांची जी काय संख्या आहे ही संख्या सर्वाधिक बघायला या ठिकाणी मिळत आहे. पुढे जाऊयात आपण. एक शेवटची स्लाइड काय म्हणते, तर भारत प्रतिभूती मुद्रणालय, ज्याला आपण सिक्युरिटी प्रेस असं म्हणतो, आणि ही प्रेस तुम्हाला नाशिकमध्ये कोणत्या एरियात बघायला मिळते? तर नाशिक रोड या ठिकाणी बघायला मिळते. आणि या प्रेसची स्थापना केव्हा झाली मला कमेंटमध्ये सांगा. पाठीमागे आपण क्वेश्चन पाहिला होता. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, बघा हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही कंपनी आहे, जी कंपनी विमान प्रोडक्शनची कंपनी आहे, एरोप्लेन प्रोडक्शनची कंपनी आहे आणि ही कंपनी ओझरला बघायला मिळते. तर या कंपनीची स्थापना ही टिंबटिंब वर्षी झाली होती असा प्रश्न विचारला जातो आणि तो एकोणावीसशे चौसष्ट हे सांगायचं आहे. रंगमहाल ही प्रसिद्ध वास्तू कुठे आहे? तर ही चांदवड या ठिकाणी बघायला मिळते.
आणि विंध्यवासिनी देवीचे मंदिर हे दिंडोरी या ठिकाणी बघायला मिळतं. आणि त्यानंतर गाळणा किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? I am P प्रश्न आहे, मालेगाव तालुक्यामध्ये हा किल्ला बघायला मिळतो. आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र very very I M P P Y Q हे मित्रांनो. आणि हे केंद्र कुठे आहे? इगतपुरीला आहे. कुठे आहे ते? इगतपुरीला आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर नागळी व लाकडाच्या व्यापारासाठी प्रसिद्ध असलेल्या जिल्ह्यातील ठिकाण कोणतं आहे? तर कळवण हे जे ठिकाण आहे हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर नागळी आणि त्याचबरोबर लाकडाचा जो काय व्यापार आहे हा व्यापार कळवण या तालुक्यामध्ये प्रामुख्याने काय केला जातो आणि त्यासाठी ते प्रसिद्ध ठिकाण आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ म्हणून कुणाचा उल्लेख केला जातो? तर लासलगावचा उल्लेख केला जातो. लासलगावचा कांदा हा प्रसिद्ध कांदा आहे म्हणून ते पण लक्षात राहू द्या त्या पद्धतीने. आणि बघा तर मोसम आणि गिरणा या दोन नद्या आहेत आणि या नद्याच्या नद्याच्या संगमावरती एक शहर बसलंय आणि त्या शहराचं नाव काय? मालेगाव. शंभर टक्के प्रश्न महत्त्वाचा आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न परीक्षेला मोठ्या प्रमाणावर काय केले जातात, विचारले जातात. आता बघा माणिकपुंज किल्ला जो आहे हा किल्ला कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर हा नांदगाव या तालुक्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल, म्हणून हे पण लक्षात राहू द्या. अशा पद्धतीचे आपले हे जे लेक्चर्स आहेत या लेक्चर्समधील किंवा या सिरीजमधील हा जो चौथा भाग आहे हा चौथा भाग तुम्हाला कसा वाटला ते निश्चित मला कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी पाचवा भाग लवकरच घेऊन येतो. तत्पूर्वी सर्वांनी व्यवस्थित अभ्यास करा आणि हे जे लेक्चर आहेत हे वारंवार बघा. तुमचा दहा बारा मार्काचा फायदा शंभर टक्के या लेक्चरच्या माध्यमातून होणार आहे. त्यासाठी या लेक्चरला उदंड प्रतिसाद द्या. आपण नेक्स्ट अशाच प्रकारचे तुमच्यासाठी जे काय जी केचे लेक्चर आहेत ते घेऊन येईल. धन्यवाद.